बघा, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने बारा तासात पूर्ण भरते, दुसऱ्या नळाने पंधरा तासात भरते, तर तिसऱ्या नळाने ती चोवीस तासात पूर्णपणे भरते. जर पहिला नळ तीन तास चालला व बंद पडला, दुसरा नळ पाच तास चालला व तोही बंद पडला, तर शिल्लक टाकी तिसरा नळ किती तासात भरेल? असा नळ टाकी घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो, हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर नेहमीच असतो. हा प्रश्न कसा सोडवायचा सर? इथं हे जे अंक दिसतात, संख्या दिसतात, जसं की बारा, पंधरा, चोवीस, या बारा, पंधरा आणि चोवीस चा प्रथमतः काय काढा? लसावी काढा. तीनही संख्या तीनच्या पाढ्यात, तीन चूक बारा, तीना पाची पंधरा, तीन आठ चोवीस. आता दोन भाग द्या, बे दोन्ही चार, पाचला जात नाही, पाच असे बे चूक आठ सर. आता परत दोन भाग द्या, बे एक बे, पाचला भाग जात नाही, बे दोन्ही चार. लसावी म्हणजे लेकरांनो उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा काय असतो? गुणाकार. हे असामायिक लक्षात घ्या, म्हणजे तीन दोन दोन एक पाच दोन हा गुणाकार, तीन दोन्ही सहा दोन्ही बारा पंचवीस साठ दोन्ही एकशे वीस भाग. हे एकशे वीस भाग म्हणजे त्या टाकीची काय आहे ही धारकता किंवा धारक क्षमता, म्हणजे त्या टाकीमध्ये एकूण एकशे वीस भाग एवढं पाणी मावते. आता गोष्ट लक्षात घ्या, हा नळ आहे पहिला नळ एक, हा नळ दोन आणि हा नळ तीन. प्रतितास कार्य या प्रत्येक नळाचं प्रत्येक नळाचं प्रत्येक नळाचं प्रति तास प्रति तास कार्य किती हा प्रश्न मनाशी आम्ही विचारला पाहिजे. नळ पहिला एका तासामध्ये टाकीचे किती भाग भरतो बाबा? टाकीचे एकूण भाग एकशे वीस अंशस्थानी आणि हा नळ पहिला ती टाकी बारा तासात भरतो, म्हणजे हा भाग दहानं जातो. याचा अर्थ असा होतो की पहिला नळ टाकीचे दहा भाग एका तासामध्ये भरतो. नळ दुसरा, हा नळ दुसरा टाकीचे एका तासामध्ये किती भाग भरतो? एकूण भाग अंशस्थानी छेदस्थानी एकूण टाकी हा दुसरा नळ पंधरा तासात भरतो, म्हणजे पंधरा आठ वीसांशे आठ न भाग गेला एका तासामध्ये आठ भाग हा नळ दुसरा टाकीचे भरतो. नळ तिसरा याचं प्रतितास कार्य किती? टाकीचे एकूण भाग अंशस्थानी तिसरा नळ ती टाकी चोवीस तासात भरतो, भाग पाच न जातो, म्हणजे हा तिसरा नळ प्रति तासाला पाच भाग एवढं टाकी भरण्याचं कार्य करतो. आता एक नळ सुरू केला बंद झाला, दुसरा नळ सुरू केला बंद झाला आणि उरलेली टाकी तिसरा नळ किती वेळात भरेल असा प्रश्न आमच्या समोर आला. मग आता उत्तराप्रत जायचं कसं? पहिला नळ, गणित म्हणते की पहिला नळ तीन तास चालला बंद पडला, म्हणजे इथं गोष्टी लक्षात घ्या. पहिल्या नळाचं पहिल्या नळाचं तीन तासाचं कार्य टाकी भरण्याचं बरं का, किती बाबा तीन तासाचं म्हणून गुणीला तीन घ्या. पहिला नळ एका तासाला दहा भाग भरतो टाकीचे, मग हे त्याचं एका तासाचं कार्य इथं नोंदवा. हा गुणाकार दहा तिरी तीस भाग टाकी भरण्याचं काम पहिल्या नळाने या केलं. मग आता टाकी किती उरली बाबा? मग आता उर्वरित टाकी किती हा प्रश्न आम्ही केला पाहिजे आमच्या मनाशी. उर्वरित टाकी किती बाबा? टाकीचे एकूण भाग एकशे वीस आहेत, तीस भाग टाकी या पहिल्या नळानं भरली म्हणजे ही वजाबाकी नव्वद भाग टाकी उरली आणि पहिला नळ बंद पडला. दुसरा नळ पाच तास चालला तोही बंद पडला. लक्षात घ्या, दुसरा नळ पाच तास चालला तोही बंद पडला. लक्ष द्या, मग हे सोबत नाही चालले, इथं सोबत टाकी भरण्याचं काम करा लागले वगैरे वगैरे असा काही शब्द प्रयोग नसल्यामुळं पर्टिक्युलर अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडावा लागतो. आता दुसरा नळ किती पाच तास चालला बंद पडला. दुसऱ्या नळाचं लक्ष द्या गोष्टी, दुसऱ्या नळाचं पाच तासाचं कार्य दुसरा नळ पाच तास चालला, बंद पडला, म्हणजे पाच दुसरा नळ प्रति तासाला आठ भाग टाकी भरण्याचं काम करतो. हा गुणाकार आठा पंच चाळीस भाग टाकी पाच तासामध्ये दुसऱ्या नळानं भरली. मग आता टाकी उरली किती, उर्वरित टाकी किती हा प्रश्न पुन्हा एकदा. आता इथं उरली होती एवढी नव्वद भाग, या नव्वद भागामधून हे चाळीस भाग दुसऱ्या नळानं भरले, मग टाकी उरली किती हा प्रश्न. पन्नास भाग टाकी उरली. आता ही उरलेली पन्नास भाग टाकी लेकरांनो या तिसऱ्या नळाला भरायची. मग आता त्याला किती वेळ लागेल, हा उर्वरित टाकी तिसरा नळ भरणार, मग शिल्लक टाकी तिसरा नळ किती तासात भरेल. शिल्लक टाकी शिल्लक टाकी नळ तिसरा किती तासात भरेल हा जो प्रश्न विचारला. शिल्लक टाकी आहे पन्नास भाग आणि प्रति तास टाकी भरण्याची तिसऱ्या नळाची क्षमता आहे पाच भाग, पाच भाग. गोष्टी लक्षात घ्या. शिल्लक टाकी किती उरली हो, पन्नास भाग, आणि तिसऱ्या नळाची प्रति तास टाकी भरण्याची कार्यक्षमता आहे पाच भाग. मग हा भाग गेला दहा, म्हणजे दहा तास. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ. मी लेकरांनो निमित्त, मला काही लय हुशार नका समजू. हे जे बी काय वाटते तुम्हाला, हे तुमची जिव्हाळ्याची भावना आहे, त्या सगळ्या पाठीमागं तुमची मेहनत आहे. असू द्या लेकरांनो, वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. हा ग्रुप तयार करण्याचं करण्यापाठीमागचं कारण असं की विविध अंगांना वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकातील वेगवेगळे प्रश्न आम्हाला अभ्यासता यावेत, आमच्या मनामध्ये त्या प्रश्नासंबंधीची भीतीच उरू नये, म्हणून या सगळ्या महाराष्ट्रातल्या लेकरांना मी एकवटून इथं ग्रुप तयार करण्याचं मला निमित्त केलं माऊलीनं. लक्षात घ्या, विविध अंगानं विविध प्रश्नांचा सराव एक वेगळीच उर्मी, आत्मविश्वास आमच्या हृदयी बिल्टअप करत असतो. लक्षात घ्या, जो की यशासाठी गुरु मंत्र ठरतो. हे काही रहस्यमय गोष्टी लक्षात घ्या.
आम्ही ग्रुपमध्ये दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास, हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.